नमस्कार. कीर्तनाची सुरुवात होताना अनेकदा कानावर पडतं, नारदाची गादी तुकारामाची वाणी.
हम्म.
ही ओळ ऐकली की खरं तर अनेकांना प्रश्न पडतो की यातली ही नारदाची गादी म्हणजे नक्की काय? म्हणजे फक्त बसायचं आसन?
हो, अगदी स्वाभाविक आहे हा प्रश्न. कारण गादी म्हटलं की पटकन आपल्याला आसन किंवा फार तर सिंहासन असंच काहीतरी डोळ्यासमोर येतं की नाही?
बरोबर.
पण या परंपरेच्या संदर्भात त्याचा अर्थ खूप खोलवर जातो, खूप व्यापक आहे तो.
हो, म्हणूनच आज आपण जरा याच नारदाची गादी या संकल्पनेवर सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे त्यामागचा नेमका अर्थ काय, तिचं महत्त्व काय, हे समजून घेऊया.
नक्कीच.
आणि यासाठी आपण नारदाची गादी, भक्ती आणि कीर्तन परंपरा यावर जी माहिती उपलब्ध आहे तिचा आधार घेतो आहोत. म्हणजे उद्देश हा आहे की गादी म्हणजे केवळ आसन नाही, तर त्यामागे एक मोठा आध्यात्मिक वारसा आहे. तो वारसा आपण उलगडून पाहूया. चला तर मग याचा सविस्तर विचार करूया.
ओ, सुरुवात आपण गादी या शब्दाच्या मूळ आध्यात्मिक अर्थापासून करूया. जसं तुम्ही म्हणालात, ही फक्त एक भौतिक वस्तू नाहीये.
नाही.
तर गादी म्हणजे एखाद्या संप्रदायाची, विचारांची अखंड चालत आलेली परंपरा. म्हणजे त्यात गुरु शिष्य नातं येतं, त्यातून मिळणारं जे काही आध्यात्मिक ज्ञान आहे, अधिकार आहे, तो सगळा ठेवा येतो.
अच्छा, म्हणजे असं म्हणता येईल का की समजा एखादी व्यक्ती आहे, आचार्य, संत किंवा देवर्षी असतील, ज्यांनी एखादं महत्त्वाचं तत्त्वज्ञान किंवा मार्ग जगाला दिला, तर त्यांची ती शिकवण, त्यांची ती मान्यता आणि त्यांचं मार्गदर्शन हे पुढच्या पिढीकडे जाण्याची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे गादी.
हम्म. अगदी बरोबर, अगदी अचूक शब्द वापरलेत. ती एक प्रकारे त्या विचारांची, त्या मार्गाची अधिकृतता आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तो वारसा सुपूर्द करणं.
हो, आणि आपण आज विशेषतः नारदाच्या गादीबद्दल बोलतोय. तर मग या परंपरेशी जोडले गेलेले नारद मुनी, त्यांचं स्वरूप कसं आहे?
हम्म.
त्यांना देवर्षी म्हणतात असं ऐकलंय.
हम्म.
म्हणजे सप्तर्षींहून उच्च, पण महर्षींपेक्षा वेगळं स्थान, बरोबर?
हो, देवर्षी म्हणजे देवांचे ऋषी. आणि त्यांचं एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं नित्य भ्रमणशील असणं. ते एका जागी स्थिर नसतात, त्रिभुवनात सतत फिरत असतात.
अच्छा.
आणि त्यांचा मुख्य उद्देश असतो लोकांमध्ये जाऊन भक्तीचा प्रसार करणं.
आणि इथे एक मला वाटतं महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्या हातात कायम महानाद नावाची वीणा असते असं वर्णन येतं.
हो, बरोबर.
आणि त्यावर ते अखंड नारायण नारायण असं नामस्मरण करत असतात. म्हणजे संगीत, शब्द आणि ईश्वरभक्ती यांचा एक अम, काय म्हणतात त्याला, अनोखा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसतो.
निश्चितच. आणि याच संगमामुळे कीर्तन, भजन, प्रवचन यांसारख्या ज्या भक्ती अभिव्यक्तीच्या परंपरा आहेत ना, त्यांचं मूळ प्रेरणास्थान म्हणून नारदांकडेच पाहिलं जातं. त्यांनीच भक्तीला गाण्याची, कथेची आणि संगीताची जोड दिली आणि ती सर्वसामान्यांपर्यंत पोचवली.
मग ह्या नारदाच्या गादीचा उगम कसा झाला?
म्हणजे नारदांनी जगभर फिरून नेमका काय उपदेश दिला ज्यामुळे ही परंपरा सुरू झाली असावी? असं म्हणतात की त्यांचे दोन मुख्य संदेश होते. एक तर
भक्तीशिवाय मोक्ष नाही.
हो, आणि दुसरं सतत हरिनाम स्मरण करणं हाच खरा परमार्थ आहे. हेच होतं का?
हो, हेच त्यांचे प्रमुख संदेश. आणि विशेष म्हणजे त्यांनी हे संदेश पोचवण्यासाठी कुठला क्लिष्ट तत्विक मार्ग नाही निवडला, कर्मकांडाचा मार्ग नाही निवडला.
नाही.
अत्यंत सोपा, सहज मार्ग निवडला, तो म्हणजे गाण्यातून, कथांमधून, कीर्तनांमधून, साध्या साध्या दृष्टांतांमधून भक्तीचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या मनावर ठसवणं.
अच्छा, म्हणजे त्यांची ही जी शिकवण आहे आणि शिकवण्याची ही जी पद्धत आहे, रसाळ पद्धत, तीच पुढे जाऊन नारदाची गादी म्हणून ओळखली गेली, ही कल्पना आहे का त्यामागे?
होय, तसंच आहे. ती केवळ एक अमूर्त शिकवण नव्हती, तर ती शिकवण देण्याची एक विशिष्ट पद्धत, तिचा गाभा, तिची शुद्धता आणि तिचं सातत्य या सगळ्याला मिळून नारदाची गादी म्हटलं गेलं.
ओके.
नारदांनी भक्तीचा जो एक प्रेमळ, संगीतमय आणि कथात्मक प्रवाह सुरू केला, तोच प्रवाह पुढे गादीच्या रूपाने अखंड वाहत राहिला.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. मग प्रश्न येतो की या गादीचे वारस कोण? म्हणजे ही परंपरा नारदांनंतर पुढे कशी चालली, कशी विकसित झाली?
नारदांनी रुजवलेली ही जी भक्तीची परंपरा आहे, किंवा गादी म्हणूया आपण तिला, ती आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये आणि वेगवेगळ्या संप्रदायांमध्ये विकसित झालेली दिसते.
अच्छा.
एक स्वरूप म्हणजे भजन समाज किंवा भजन मंडळ, जिथे लोक एकत्र येतात आणि सामूहिकपणे देवाचं नाव घेतात, भजनं गातात.
हो हो.
दुसरं महत्त्वाचं स्वरूप म्हणजे आपली कीर्तन परंपरा. यामध्ये मग कथा, निरूपण, अभंग गायन, आख्यान, हरिपाठ अशा अनेक अंगांचा समावेश होतो.
आणि आपल्या महाराष्ट्रात तर याची खूप मोठी परंपरा आहे.
हो, अगदी. आपल्या महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय हा याच नारदीय भक्ती परंपरेचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सशक्त आविष्कार आहे. संत नामदेव महाराज, ज्यांना आपण महाराष्ट्रातले आद्य कीर्तनकार मानतो, त्यांनी ही पताका खांद्यावर घेतली आणि पुढे संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज अशा अनेक महान संतांनी हा वारसा केवळ पुढेच नेला नाही, तर त्याला अधिक समृद्ध केलं, व्यापक बनवलं.
बरोबर.
त्यांची कीर्तनं, त्यांचे अभंग हे आजही त्या गादीचं तेज टिकवून आहेत.
म्हणजे महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय, पण ही परंपरा फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नव्हती, बरोबर?
अजिबात नाही, अजिबात नाही. विशेष म्हणजे ही जी मूळ प्रेरणा आहे, नारदांची भक्तीची शिकवण, ती आपल्याला भारताच्या इतर भागांमध्येही रुजलेली आणि वाढलेली दिसते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ कर्नाटकात आणि आंध्र प्रदेशात विकसित झालेला हरिदास संप्रदाय हा याच परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे.
संत पुरंदरदास, ज्यांना कर्नाटक संगीताचे पितामह मानलं जातं.
हो, ऐकलंय.
आणि संत कनकदास यांसारख्या हरिदासांनी कीर्तनांच्या आणि पदांच्या माध्यमातून केवळ भक्तीचाच प्रसार केला नाही, तर मोठं समाज प्रबोधनाचं आणि सामाजिक समतेचं कार्यही केलं.
खरंय.
त्यांच्या रचनांमधून तत्कालीन समाजातील जी विषमता होती, दांभिकपणा होता, त्यावर त्यांनी प्रहार केले.
यातली रंजक गोष्ट अशी आहे की एकच मूळ संकल्पना, पण वेगवेगळ्या प्रांतांमध्ये, तिथल्या भाषांमध्ये, तिथल्या सांस्कृतिक वातावरणात किती वेगवेगळ्या प्रकारे ती व्यक्त झाली.
बरोबर. What's fascinating here is the geographical spread and adaptation. म्हणजे मूळ गाभा तोच, भक्ती, नामस्मरण, कथा, पण स्वरूप स्थानिक परिस्थितीनुसार बदलत गेलं. ही त्या परंपरेची लवचिकता आहे आणि सर्वसमावेशकता पण आहे.
आता मला वाटतं अधिक स्पष्ट होतंय की कीर्तनकार कीर्तनाच्या सुरुवातीला नारदाची गादी, तुकारामाची वाणी असं का म्हणतात. यामागे त्यांची नेमकी काय भावना असते? फक्त परंपरेचा उल्लेख करायचा एवढंच?
नाही नाही, त्यामागे अधिक खोल अर्थ आहेत. साधारणपणे तीन मुख्य अर्थ काढता येतात. पहिला म्हणजे स्वतःला त्या महान गुरुपरंपरेशी जोडून घेणं. आपण एकटे नाही आहोत, तर एका मोठ्या पवित्र प्रवाहाचा, एका दीर्घ परंपरेचा भाग आहोत, ही एक विनम्र भावना व्यक्त करणं.
आणि दुसरा अर्थ कदाचित अ, अहंकाराशी संबंधित असेल. म्हणजे मी हे कीर्तन करत नाहीये, तर माझ्या माध्यमातून ती प्राचीन परंपरा, ती नारदांची गादीच बोलते आहे, अशी भूमिका घेणं.
अगदी नेमका मुद्दा मांडलात, अगदी तोच. स्वतःच्या विद्वत्तेचा किंवा ज्ञानाचा किंवा गायन कौशल्याचा अभिमान न बाळगता अत्यंत नम्रपणे त्या परंपरेचं प्रतिनिधित्व करणं, हा त्यामागचा एक महत्वाचा हेतू आहे.
हम्म.
आणि तिसरा अर्थ आहे भक्तीची आणि त्या कीर्तन सेवेची शुद्धता जपणं. कीर्तन हे एक व्रत आहे, ती ईश्वराची आणि त्या परंपरेची सेवा आहे. तो केवळ एक कार्यक्रम नाही, मनोरंजन नाही किंवा अर्थार्जनाचा व्यवसाय नाही. ही भूमिका त्यातून स्पष्ट होते. म्हणजे ती एक प्रकारची नैतिक जबाबदारी स्वीकारण्यासारखं आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, विशेषतः आजच्या काळात. आता या गादी परंपरेचं थोडं ऐतिहासिक महत्त्व पण पाहूया. म्हणजे भारतात ज्ञान आणि भक्ती यांच्या प्रसारासाठी या गादी परंपरेने काय भूमिका बजावली आहे?
ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर भारतामध्ये ज्ञान, तत्वज्ञान आणि भक्ती यांचा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करण्यासाठी गादी किंवा पीठ या संकल्पनेचा फार मोठा वाटा आहे. ही एक प्रकारे अम, काय म्हणूया, इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम होती.
अच्छा.
आपल्याला अनेक महत्वाच्या गाद्या किंवा पीठं भारतात दिसतात, जसं की आद्य शंकराचार्यांनी स्थापन केलेले चार मठ, शृंगेरी, द्वारिका, पुरी आणि बद्रीनाथ.
हो.
ही अद्वैत वेदांताच्या ज्ञानाची प्रमुख केंद्र किंवा गाद्या आहेत.
त्याचप्रमाणे नाथ संप्रदायाची स्वतःची गादी परंपरा आहे. रामानुजाचार्यांनी विशिष्टाद्वैत तत्वज्ञानासाठी स्थापन केलेली गादी आहे. या सगळ्या प्रामुख्याने ज्ञान आणि तत्वज्ञानाच्या गाद्या आहेत.
मग ह्या सगळ्यांमध्ये नारदाच्या गादीचं वेगळेपण काय किंवा वैशिष्ट्य काय?
नारदाची गादी ही प्रामुख्याने भक्ती मार्गाची, विशेषतः सगुण भक्तीची आणि कीर्तन परंपरेची मूळ गादी मानली जाते, जिथून भक्ती ही सर्वसामान्यांपर्यंत त्यांच्या भाषेत, संगीतमय रूपात, कथांच्या माध्यमातून पोहोचायला सुरुवात झाली.
अच्छा.
आणि याचा व्यापक संदर्भात विचार केला तर, if we connect this to the bigger picture, या गादी परंपरेमुळे समाजात एकत्र येऊन भक्ती करण्याची, म्हणजे सामूहिक भक्तीची, कम्युनिटी वर्शिप पद्धत रुजली आणि वाढली.
हो.
भजन मंडळं, कीर्तनं, सत्संग, नामसप्ताह यांसारख्या गोष्टींमधून लोक एकत्र येऊ लागले. यामुळे केवळ आध्यात्मिकच नाही, तर सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक देवाणघेवाण सुद्धा वाढीस लागली. This effectively institutionalized the spread and practice of bhakti among common people, making it accessible beyond scholarly circles.
म्हणजे ही केवळ एक ऐतिहासिक परंपरा नाहीये, तर यामागे एक सखोल तात्विक अर्थ पण आहे.
निश्चितच. नारदाची गादी हे केवळ इतिहासाचं एक प्रकरण नाही, ते एक जिवंत तत्वज्ञान आहे. ते आपल्याला काय सांगतं, तर भक्तीचा प्रवाह, ज्ञानाचा वारसा हा कधीही खंडित होत नाही. तो गुरूंकडून शिष्यांकडे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नदीच्या प्रवाहासारखा सतत वाहत राहतो.
हां, प्रवाहीपणा याचं एखादं उदाहरण देऊन स्पष्ट करता येईल का?
हो, आपल्या माहितीमध्ये एक अतिशय समर्पक उदाहरण दिलं आहे, ते म्हणजे गंगा नदीचं.
ओके.
गंगेचा उगम गंगोत्री इथे होतो, पण ती केवळ उगमापाशी थांबत नाही, की नाही?
नाही.
ती तिथून निघते आणि हजारो किलोमीटरचा प्रवास करत, अनेक प्रदेशांना सुजलाम सुफलाम करत, अनेकांना जीवन देत शेवटी समुद्राला मिळते. तिचा प्रवाह सतत असतो, अखंड असतो.
बरोबर.
त्याचप्रमाणे भक्ती परंपरेचा किंवा या भक्ती मार्गाच्या गादीचा उगम देवर्षी नारदांपासून झाला असं मानलं जातं आणि तिथून ती परंपरा संत महंतांमार्फत, कीर्तनकारांमार्फत, भजन मंडळांमार्फत अखंडपणे आजपर्यंत आपल्यापर्यंत वाहत आलेली आहे. ती कुठे थांबलेली नाहीये.
यामुळे खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो परंपरेच्या स्वरूपाबद्दल. म्हणजे परंपरा म्हणजे भूतकाळात गोठून राहिलेली एखादी गोष्ट असते की असा जिवंत, वाहता, बदलता प्रवाह असतो?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. नारदाची गादी हे उदाहरण आपल्याला हेच दाखवून देतं की खरी परंपरा ही प्रवाही असते. ती भूतकाळाशी नाळ जोडून ठेवते, पण वर्तमानात जिवंत राहते आणि भविष्याकडे वाहत जाते.
हम्म.
ती नव्या पिढ्यांसाठी सुद्धा रेलेव्हंट राहते, कारण तिचा जो मूळ गाभा आहे, भक्ती, प्रेम, नैतिकता, हा शाश्वत असतो. ती नव्या काळात नवी रूपं घेऊ शकते, जसं आपण वारकरी संप्रदाय किंवा हरिदास संप्रदायाच्या उदाहरणात पाहिलं.
तर मग या सगळ्या चर्चेचा थोडक्यात आढावा घ्यायचा झाला तर, so what does this all mean? असं म्हणता येईल की नारदाची गादी म्हणजे देवर्षी नारदांपासून सुरू झालेली भक्तीची आणि विशेषतः कीर्तन परंपरेची एक अखंड, शुद्ध आणि प्रवाही परंपरा, जिचा मुख्य उद्देश नामस्मरणाच्या माध्यमातून, कथासंगीताच्या माध्यमातून लोकांपर्यंत भक्ती पोचवणं, त्यांच्यात नैतिक मूल्य रुजवणं आणि त्यातून समाज प्रबोधन करणं हा आहे.
अगदी. अगदी उत्तम सारांश केलात. आणि ही संकल्पना जर नीट समजून घेतली तर पुन्हा कधी कीर्तन ऐकताना किंवा एखाद्या भक्ती परंपरेकडे पाहताना त्यामागची खोली, तो वारसा आणि त्याचं महत्त्व अधिक जाणवेल.
खरंय.
ते केवळ एक बाह्य सादरीकरण नाही वाटणार, तर एका मोठ्या जिवंत परंपरेचे आपण साक्षीदार आहोत अशी भावना निर्माण होऊ शकते.
हो, अगदी. त्या शब्दांना, त्या संगीताला एका वेगळ्याच परंपरेचं वजन आणि अर्थ प्राप्त होतो.
आणि हे आजच्या काळातही तितकंच महत्वाचं आहे असं मला वाटतं, कारण यातून आपल्याला कळतं की ज्ञान, श्रद्धा आणि मूल्य यांचं संक्रमण पिढ्यानपिढ्या कसं होत आलं आहे. ही केवळ एक धार्मिक संकल्पना नाही, तर ती एका संस्कृतीच्या, एका समाजाच्या ज्ञानाच्या आणि मूल्यांच्या संक्रमणाची एक प्रभावी पद्धत आहे.
अगदी सहमत.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांनीही करावा असं वाटतं, की आजच्या या अतिशय वेगवान आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगात, जिथे सगळं काही क्षणभंगूर वाटू शकतं, तिथे हजारो वर्षांपासून चालत आलेली ही भक्तीची, कीर्तनाची, नामस्मरणाची अखंड परंपरा आजही कशी टिकून आहे, ती का टिकून आहे आणि आज आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनात तिचं काय स्थान असू शकतं किंवा असायला हवं, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
हम्म.